जे चौसष्ट लोक गेले त्याचे अठ्ठावन्न पडले. आणि पण दुसरी गोष्ट एक आहे, आज सत्ता नाही. म्हणजे सत्ता नसती तर मगाशी सांगितलं, अनेकदा मी सत्ता नसताना राजकारण केलं आणि अनेकदा सत्ता नसताना एक हजार एकोणीसशे ऐंशी साली माझे सत्तर आमदार निवडून आले आणि काही कामासाठी मी इंग्लंडला गेलो. अंतुले मुख्यमंत्री होते. इंग्लंडला गेलो आणि परत आलो तर आमचे सत्तर आमदार होते, त्याचे सहा चौसष्ट आमदार अंतुलेंनी फोडले. मी सत्तर आमदारांचा विरोधी पक्षाचा नेता होतो, तो मी पाच जणांचा नेता झालो आणि सगळे सहकारी सोडून गेले. त्या विधानसभेमध्ये सत्तरांचा नेता म्हणून मी बसायचो, तर माझ्या भोवती इकडं दोन इकडं दोन पाच नेता मी झालो. लोक म्हणजे संशय होता, पक्षाचा होता, म्हणजे काही काळजी करणार शेवटी आपण आहोत आणि लोक आहेत. त्याच्यानंतर चार वर्षांनी निवडणूक झाली, जे चौसष्ट लोक गेले त्याचे अठ्ठावन्न पडले आणि त्यांच्या जागेवर नवीन तरुण पिढी निवडून आली. कितपत योग्य आहे याचा विचार सामान्य माणूस करेल. आणि मला खात्री आहे की सामान्य माणूस ज्यावेळी मत टाकायला जाईल, बटन दाबेल, त्यावेळी त्याचा विचार करेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या पक्षाची स्थापना कोणी केली? हा पक्ष निर्माण कोणी केला? तो पक्ष महाराष्ट्रात पोचवला कोणी? महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवला कोणी? आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला सत्तेच्या खुर्चीवर बसवलं कोणी? किती ते नाव सांगता येते. सामान्य आहे, दलित समाजाचे आहेत, आज मुस्लिम समाजातले आहेत, महिला भगिनी आहेत, अनेकांना आपण त्या ठिकाणी सत्तेच्या खुर्चीवर बसवलं. हेतू हा की सगळ्यांची सामुदायिक शक्ती महाराष्ट्राच्या हितासाठी वापरायची, त्याच्याशिवाय दुसरं काही केलं नाही. आणि हे करत असताना काही लोकांना जाणीवपूर्वक शक्ती देणं गरजेचं असतं आणि ती शक्ती दिली.
काही चुका झाल्या काही लोकांच्या कोर्टात घेतल्या आणि शक्ती दिली. ती देताना काही आणखी निर्णय घेता आले असते. माझ्या हातात अधिकारच स्वतः इतके असते. उद्या मी ठरवलं असतं, मला फार विशेषतः भगिनी सांगायच्या की ताई तिसऱ्यांदा निवडून आल्या, तुम्ही त्यांना कुठं बसवत नाही. महिला घ्यायची मंत्रिमंडळात ही संधी आली दोनदा, त्यावेळेला हिंगोलीचे सूर्यकांत पाटील यांचं नाव मी घेतलं, त्यांना मंत्री केलं, कदाचित तुम्हाला माहीत असेल. आणखी एक दुसरी महिला घ्यायची प्रसंग आला तर शर्मा म्हणून एक नेते होते, सहकारी होते, त्यांच्या मुलीला आपण मंत्री केलं, त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली. पण वेळ प्रसंगी कर्तृत्व असताना सुद्धा स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवलं, पण कार्यकर्त्यांना संधी दिली. हा इतिहास लोक विसरतो. मला परत कोणतरी माझ्याशी भांडले आणि मला म्हणजे की हे तुम्ही काय केलं? आज हिंदुस्थानच्या पार्लमेंटमध्ये आठ वेळेला उत्कृष्ट संसदपटू म्हणून कुणाला बक्षीस मिळालं?
सात वेळा, सलग सात.
ताईंना. सात वेळा.
दुसरं कुणाचं नाव दुसरं आणि एकदा ठीक आहे, पण आठ वेळेला तिसऱ्यांदा मिळालं, याचा अर्थ काही ना काहीतरी योगदान असल्याशिवाय हे शक्य नाही.
आठ वेळा.
आणि दुसरी गोष्ट अशी की संसदेचं अधिवेशन संपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून तालुक्यात तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात जाणं, संपर्क वाढवणं हे काम अखंडपणानं करण्याची भूमिका आज कुणाची आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. आज असं असताना, पक्ष एकत्र असताना, अनेकांना संधी दिली असताना आणि तो पक्ष पुन्हा द्यायचा हा निकाल सगळ्यांनी घेतल्यानंतर काही लोक बाजूला जातात.